तुम्ही पाहत आहे Nipani News, चौफेर घडामोडी.
श्रावण मासाच्या पहिल्या सोमवारी महादेव मंदिरात हर हर महादेवाचा गजर, दर्शनासाठी पहाटेपासून भाविकांच्या रांगा. येथील महादेव गल्लीतील पुरातन महादेव मंदिरात पहाटे पांडुरंग भटजी यांच्या पौराहित्याखाली श्रीमंत दादाराजे देसाई निपाणकर सरकार, साम्राज्य लक्ष्मी देसाई सरकार दाम्पत्याच्या हस्ते पूजा व अभिषेक घातला. त्यानंतर जपनाम कार्यक्रम झाला. सामूहिक आरती झाल्यानंतर भाविकांना शाबू खिचडी, केळीचं वाटप करण्यात आलं. मंदिराबाहेर गणेश मंडळाच्या कार्यकर्त्यांनी शंकराच्या पिंडीचा देखावा सादर केला होता. त्याचे उद्घाटन नगरसेवक बाळासाहेब देसाई सरकार व मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. मंदिराच्या गाभाऱ्यात झेंडूसह निशिगंधा, गुलाब, जरबेरा, शेवंती आणि विविध फुलांची आकर्षक सजावट करण्यात आली होती. मंदिर परिसरात विद्युत रोषणाई करण्यात आली होती. रात्री महादेव पालखीची मिरवणूक काढली. यावेळी माजी उपनगराध्यक्ष सुनील पाटील, अनिल पाटील, अमर बागेवाडी, संजय मोळवाडे, VSM शिक्षण संस्थेचे अध्यक्ष चंद्रकांत कोटीवाले, रवींद्र कोटीवाले, रवींद्र शेट्टी, शिवकांत चंद्रकुडे, महादेव पाटील, बाबासाहेब चंद्रकुडे, रवींद्र चंद्रकुडे, राजेंद्र पाटील, समीर बागेवाडी, ॲडव्होकेट महेश दिवाण, प्रमोद पणदे, डॉक्टर महेश ऐनापुरे, सदाशिव चंद्रकुडे, इराण्णा शिरगाव, सचिन पाटील, किरण बोरगले, श्रीशैल्य स्वामी, राजेश पाटील, कुमार गुरव यांच्यासह भाविक उपस्थित होते. महादेव मंदिर परिसरात तयार केलेला नेत्रदीपक महादेव पिंडीचा देखावा आकर्षित ठरला.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.